मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांची धडाकेबाज कारवाई, गुन्हा 821/2025. मालेगाव तालुका गुन्हेगारीचं गड मानलं जाणारं हे शहर आज एकदम हादरलंय, कारण पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांनी केवळ कारवाई नाही तर गुन्हेगारीच्या मुळावर वार केलाय. दोन कुख्यात दरोडेखोर अकिल हारून कुरेशी राहणार न्याय डोंगरी, तालुका नांदगाव, युसुफ कलीम शेख राहणार दरेगाव, तालुका मालेगाव या दोघांचा आज खेळ खल्लास झाला. आज गुन्हा क्रमांक 821/2025मध्ये पकडलेले आरोपी चौकशीत पोपटासारखे कबुल्या देऊ लागले. व्यापारी, अल्पबचत एजंट, प्रवासी, ज्याला हवं त्याला लुटायचं. या दोघांनी केलेल्या जबरी चोरीचा मोठा खुलासा पोलिसांनी केलाय. प्रीतम चौधरींच्या पथकानं आरोपींच्या मुसक्या आवळताच मुद्देमालाचा मोठा खजिनाही सापडला. 44,000 रोख, चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल. सगळ्यात धक्कादायक म्हणजे हे दोघे जणू एक टेम्पलेट वापरून गुन्हे करत होते, त्या त्या पद्धतीनं, त्या त्यावेळी आणि त्या त्या ठिकाणी. या कारवाईमुळे परिसरातलं गुन्हेगारीचं वातावरण अक्षरशः कोसळलंय. लोकांचं म्हणणं आहे की प्रीतम चौधरी आहेत तर गुन्हेगारीला जागा नाही. पोलिसांचं स्पष्ट म्हणणं आहे, दोन्ही आरोपी सराईत आहेत, अजून गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. म्हणजेच पुढचा स्फोटक खुलासा कोणत्याही क्षणी समोर येऊ शकतो. मालेगाव तालुक्यातील धडाकेबाज कारवाई कायद्याचा बालेकिल्ला पुन्हा एकदा मजबूत झाल्याचा पुरावा आहे. आणखी कोणती गुन्हेगारी रिंग समोर येणार याकडे गाव ते राज्य न्यूजची नजर कायम असेल. संपादक विजय धामणे, नाशिक.